मंगलम शुभमंगल सावधान.
ਗੁੱਤ ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ।
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा Krish bhoir ब्लॉग्समध्ये. तर आज जरा लेट झालं मी Navratri ला देवला जायला, तर गेम चालू झाले सर्व, तर चला जाऊया.
बकेट मध्ये बॉल टाकायचा. हा एक पडलेला आहे तिकडे, इकडे एक पडलेला आहे. थांबा, एक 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 वाले थांबा थोड्या साईडला. ज्या चेंडू पडलाय बकेट मध्ये त्यांना थांबायचंय. दोन पडले असतील तर थांबा. एक पडलाय का? नाही, राहू दे. पुढचा घेऊ आपण. दोन चेंडू टाकले पाहिजे तर पुढच्या राऊंडला. ओके चला. जा तिथे नाव तिथे तीन चेंडू टाकले. हे तिथे द्यायला जा. तीन एक तीन पडल्या तोंड देऊन टाकले ते. ओके चला. येता आठवी मुलींमध्ये चला. येता आठवी. दोन चेंडू टाकायचे ना दोन, तर तुम्ही सेकंड राऊंड. दोन चेंडू टाकायचे ना.
मित्रांनो, आता काढायची आहे नवरा नवरीची वरात. तर पाहू शकता नवरा नवरी तुम्हाला दाखवतो बनवून आल्या आणि कशी आमच्या गावची पोरा.
चला, आता आपण गरबा नृत्याला सुरुवात करणार आहोत. चला, नवरदेव स्टेजवर आणायचे नवरदेवाला आणि अक्षता रेडी ठेवायचे आहेत. यमुना गोदावरी नर्मदा.
Meanwhile.
सो मला इथे बोलवलं, माझा मान सन्मान केला, याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी मान आभार मानतो. आणि कदाचित आम्ही डिस्टर्ब केलं तुम्हाला, तुम्ही मस्त नाचत होतात. आम्ही येताना बघितलं, खूप छान नाचत होते सगळे आपापल्या धुंदीत आणि एन्जॉय करत होते सगळे. स्वतः मनोरंजन म्हण म्हणेन की आम्ही काही बोलून तुमचा टाइमपास करण्यापेक्षा तुम्ही नाचा, त्यात तुम्हाला जास्त मजा येईल. का नको त्यांची मान हल्ली नको म्हणून. <laughs> नाही नाही, खूप छान नाचत होतात तुम्ही. <laughs> नाही, नाचायला नको सध्या. अं, मम्मीची पण तब्येत अं, खराब आहे, तुम्ही Vlog मध्ये बघितलं असेलच. तरी पण अं, म्हटलं कसं कोणी बोलवतंय आणि आपण गेलो नाही तर मग त्यांना पण खराब वाटतं, त्यांना असं वाटतं की भाव खातात, येत नाही. पण आम्हाला रोज इकडे तिकडे जावं लागतं, आमची पण धावपळ होते. अं, तरी मम्मी येते. सो तू आम्ही येतोय तुमच्यासाठी, कारण तुमचा पण सपोर्ट असतो आम्हाला. असाच सपोर्ट तुमचा कायम राहू दे. आणि आता अं, तब्येत बरी नाही, मम्मी नाचणार नाही, पण मम्मी मम्मीला सांगतो की एक उखाणा घे म्हणून. आणि इथे जी लहान मुलं बसली आहेत त्यांच्या मागे नाही, ते नाचतील, ते नाचतीलच. पण इथून तुम्ही पण आता ज्यांचं ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी पण जर उखाणा घेतला तर आम्हाला पण बरं वाटेल. चालेल ना?
निळ्या निळ्या आकाशात चंद्र मात्र एक, देवेंद्र रावांचं नाव घेते चांगदेव चौधरीची लेक.
छान, या ताई.
गणपतीला वाहतात दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळशी, बावेशरावांचे नाव घेते नवरात्रीच्या दिवशी.
दारी होती तुळस, तिला घालत होते पळी पळी पाणी. आधी होते आईबापाची ताणी आणि आता झाली हरिश्चंद्र रावांची राणी.
एवढ्या पब्लिकमध्ये कमीत कमी नावं ऐकायला भेटली. अजून पाहिजे होती, अजून मजा आली असती. चांदीच्या ताटात सोन्याची चैन, घटस्थापनेत नाव घेते खंडेरायाची बहीण.
खंडोबाच्या देवळात हळदीच्या राशी, नाव घेते बालासाहेबरावांचं नवरात्राच्या दिवशी.
एक लाईन हे सर्वांना भेटणार आहे. मुलींची एक लाईन लावा, मध्ये कोणाला नाही, सरळ तिथे राहील तोपर्यंत बक्षीस भेटणार नाही.
तर मित्रांनो, झाले आपला आजचा दिवस पण पाहू शकता मागे सगळा साफ केला आता. तर आपल्याला भेटायला आलता आज विक्रांत पाटील, त्यांच्यासोबत आम्ही खूप मजा केली आज. आज नवरा बायकोचा पण लगीन लावला, तुम्ही बघला असेल ब्लॉगमध्ये. कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
Oh.